क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात यावं, कपाशीला भाव देण्यात यावा आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. या संदर्भात आज ईश्वरभाऊ पाटील अध्यक्ष यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले.
संघटनेच्या माध्यमातून आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर आज आमच्या धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना दिलेले जे वचन होतं निवडणुकीपूर्व आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहेत, आम्ही काय आतंकवादी नाहीत किंवा नक्षलवादी नाहीत. या धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये 1200 ते 1300 रुपये विक्री सुरू आहे, कापसाला 6500 रुपये आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला 2400 रुपये देऊ, कापसाला 8500 रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तर आम्ही धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका. शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. जे आज आपण दिवसभर टीव्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतोय, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, आता इथले पण युवक आता बोलायला लागले ग्रामीण भागात की आम्ही काय करावे. एकीकडे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुसरीकडे आपण जर असे शेतकरी मायबापांना साथ देत नसतील तर आम्ही काय करावे. हे आता रस्त्याची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. वंदे मातरम.
आणि बावनकुळे साहेबांनी मराठवाड्यामध्ये 50,000 रुपये जाहीर केले, काय सांगणार?
साहेब, मराठवाड्यामध्ये तिथल्या शेतकरी बांधवांचा अभिनंदन करतो आणि त्यांना मानाचा मुजरा देतो, कारण तिथले शेतकरी जागृत आहेत. आमचे जळगाव, धुळे, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं राजकीय शक्तींनी, राजकीय पक्षांनी त्यांचं कंबरडं एवढं मोडून टाकलं की ते बोलायला बी तयार नाहीत, कारण की यांना वंचित केलंय, यांचा सहकार नाही, यांचा स्वाकार बी नाही, कारण यांना लुकडे आणि कुपोषित बालक बनवण्यासाठी आमची राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यासाठी आमचे शेतकरी लढू शकत नाही.
धुळे जिल्ह्यामध्ये भाजपचे संपूर्ण आमदार आहेत, शिंदखेडा असो, शिरपूर असो, संपूर्ण आहे, तरी पण का इकडं जाहीर होत नाही? कुठे शेतकऱ्यांची चुकी वाटते का स्थानिक नेत्यांची, का कुठेतरी हातमिळवणी होते शेतकऱ्यांच्या माध्यमातून?
आपण जो प्रश्न विचारला याला आम्ही शेतकरी जबाबदार आहेत. आम्ही फक्त 500 रुपये, 1000 रुपये बोटी आणि मटणावर विकलेले आहेत. आमचा स्वाभिमानच राहिला नाही. ते वंदन करतो पंजाबच्या शेतकऱ्यांनी 700 लोक शहीद झाले पण त्यांनी न्याय मिळवला. त्यांचे आम्ही आदर्श मानतो मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्यांना की त्यांचे जे आंदोलन आहे ते यशस्वी होतात. आमच्याकडे आंदोलन काय यशस्वी होते, आमचा शेतकरी बांधव कुपोषित झालेला आहे, त्यामुळे हा आंदोलनच करू शकत नाही. जे आज काय आम्ही 5-10 शेतकरी जमतो, आम्हाला कुठेतरी वाटतं की आपण शेतकरी चळवळ जिवंत राहायला पाहिजे, यासाठी जमलेलो आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश डोले, सजनी पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.